नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आम्ही सीकेपी फूड फेस्टिवलला ठाण्यामध्ये.
मागे मागे मागे. ठाण्यामध्ये खारकर आळीमध्ये समारोह बँक्वेट म्हणून आहे, तिथे हा सीकेपी foodfestival आहे.
एक मिनिट, काहीतरी झालं, थांब थांब थांब. हां हां.
ठाण्यामध्ये खारकर आळीला समारोह बँक्वेट म्हणून आहे, तिथे हा सीकेपी foodfestival 10, 11 आणि 12 हे 3 दिवस आहे. म्हणजे आजपासून सुरू झालाय आणि रविवारी रात्रीपर्यंत असणार आहे. सो आता आपण बघू आतमध्ये त्यांचे काय काय स्टॉल्स आहेत. सो एंट्री केल्या गेल्या इकडे त्यांची एंट्री, तिथे एंट्री फी आहे त्यांची 30 रुपये पर पर्सन. सो एंट्री फी इकडे भरल्यानंतर मग आतमध्ये एंट्री आहे. आणि एंट्री केल्यानंतर त्यांनी इथे छान बैलगाडीचं सुंदर देखावा केलाय.
किती सुंदर देखावा केलेला आहे.
सो आता आपण
इथे एंट्री करायची आपल्याला, एंट्री फी द्यायची.
आणि पहिल्या मजल्यावर आणि आता आपण पहिल्या मजल्यावर एंट्री घेतोय. इथून सुरू आहे पहिल्या मजल्यावरनं. इथे खाण्याच्या वस्तूंचे स्टॉल्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. इथे स्टॉल आहे.
हे जे हे सगळे स्टॉल, हे सगळे आयटम माझे आउट ऑफ इंडिया जातात, एक्सपोर्ट होतात माझे बाहेरच्या देशात.
हो,
मी पुण्याहून आलेलो आहे, मी पण कोकणचा मेवा. मुरुडचे ड्राय सोडे आहेत, पूर्ण पूर्ण वाळलेले आहेत आणि ते बाहेरच्या देशात आपल्या लोकांना खूप आवडतात.
हा पहिलाच स्टॉल आहे, गावारे कोकणचा मेवा. हे अजित देशमुख म्हणून आहे, त्यांचा हा स्टॉल आहे.
कुठे तुम्ही कुठे कुठे रील देते?
youtube चॅनल आहे प्राईम.
youtube चॅनलला लाईव्ह आहे. लाईव्ह आहे ना?
हा मुखवासचा स्टॉल.
मित्रांनो,
कधी बघायचं,
हा
चालू आहे, चालू आहे,
कधी बघू?
चालू आहे, लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे.
पण नंतर पण बघता येईल ना त्याला.
हो
हो, मी
हा हा, नंतर
हो हो.
शूट करते.
परत शूटिंग टाकू. तो आता तुम्ही बघत असाल
आता हे वरती घेऊ.
इथे खाण्याचा स्टॉल आहे बघा.
youtube चॅनल.
youtube चॅनलला
तर मित्रांनो, तुम्ही जर येणार असाल तर नक्की इथे.
हा खास बिर्याणीचा स्टॉल.
माझं पण निकिता पिंगळे नावाने youtube चॅनल आहे, त्याला मी व्हिडिओ टाकणार आहे हा.
ओके, हा.
बघा, कार्ड पण आहे त्यांचं. सो इकडे पण तुम्ही येऊ शकता. खूप छान छान स्टॉल आहे तिथे. म्हणजे तुम्ही आलात तर काय खाऊ काय नाही नको इतकं होईल तुम्हाला. इतके सुंदर स्टॉल. ओव्हरऑल लुक जर बघितलात तर हा असा पूर्ण हॉल आहे आणि इथे आता आपण एक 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 स्टॉल बघतोय. हा मॉम्स रसोई म्हणून एक स्टॉल आहे. खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत इथे सगळे. हा पहिल्या मजल्यावर पूर्ण पहिला मजला हा खाद्यपदार्थांचा आहे. आणि CKP म्हणजे फिशची तर स्पेशालिटी असणारच आहे, त्यामुळे तुम्हाला भरपूर फिशची स्पेशालिटी इथे दिसेल. भरपूर प्रकारचं फिशची व्हरायटी इथे तुम्हाला बघायला मिळेल. शिवाय चिकन आहे, मटण आहे, वेगवेगळ्या प्रकारचे छान छान नावं पण एकदम इनोव्हेटिव्ह दिलेत सगळ्यांनी. मिस्टर CKP, kitchen.
कसं आहे? 100 रुपये आहे. इमली ना या कैरी?
बीटरूट.
बीटरूट, ओके.
ये निनाम है, ये लौकी है, ये गाजर.
आता
वैशाली मला लाईव्ह करून गेली.
ते जे आहे ना ग्रुपला, ते जॉईन झाले.
काय काय
जे ते आहे ना खाली, ते काय आहे?
खाली लिहून येते ना, चष्मा आहे मला.
हां, मला मच्छी फ्राय काय
पॉज नाही होत काय? लाईव्ह पॉज नाही होत करताय
आपल्याकडे? हां.
अरे यार, मी घरचं काय खात नाही. सॉरी सॉरी, मी तिला बोलून आणते.
आता ही बघा, ही ताई आहे आणि ताई, तू काय काय ठेवलंय CKP फूडला आम्हाला सांग.
माझ्याकडे आहे सुरमई फ्राय, पापलेट आहे, मटण आहे, शिंपल्यांचं कालवण आहे, चिकन आहे, सुकी करंदी आहे, कोलंबी लिप्त भात, त्याच्यानंतर चिकन लेग पीस आणि चिकन चाट केलेला आहे, मटन चॉप आहे आणि व्हेज कटलेट आहे.
अच्छा,
समजून घ्या, आज आम्ही खाण्यासाठी आलेलो आहोत.
Thank you. छान ताई, मस्त लिहिलंय, व्हेरी गुड, thank you.
आणि आमचं youtube चॅनल आहे.
खूप बरं वाटलं तुम्ही आमचं बघताय लाईव्ह म्हणून, आणि नक्की इकडे भेट द्या. ही माझी मैत्रीण आहे, हिचा हा
लगेच खावं असं वाटायला लागले.
घेऊ का तुम्हाला इकडे?
सेजल कुठे गेली? ही माझी लेक आहे बरं का, सेजल, म्हणजे मोठ्या ताईची मुलगी आहे.
हे वडीचं सांबार, वडीचं सांबार, आपला चण्याच्या पिठाच्या वड्या असतात त्याचं सांबार, CKP style. आणि इथे येतंय बाकीचं येतंय.
हे आमचे जिजाजी आहेत.
हे डेझर्ट आहेत, गाजर हलवा, बीटरूट हलवा आणि दुधी हलवा. आणि एक फारच स्पेशल गोष्ट आहे, ते आहे निनावं. ते त्या स्टॉलवरती आहे जो आमचा स्टॉल आहे, मोनास किचन A10 stall.
आपण तिथे जाऊ.
तिथेही जाऊ.
हे भाऊजी आहेत शशांक गडकरी, ते पूर्ण स्टॉल सांभाळतात. त्यांना मदत करा म्हणून मी इथे उभा असतो दरवर्षी.
ते पण तिकडे पाणी आहे ना.
हा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मॉकटेल्स पण मिळतील. म्हणजे फक्त बार असं नाही आहे, तर मोजिटो किंवा अशा बऱ्याच प्रकारचे मॉकटेल्स पण इकडे तुम्हाला मिळतील. आणि हे जे आहे निनाव आहे, हे स्पेशालिटी आहे CKPची.
हे स्पेशल आहे सिक्कीपी.
आणि हे दुधी हलवा आहे. दुधी हलवा,
दुधी हलवा आहे हा. सो हे खास स्वीट
गाजर हलवा तो ते पण दाखवते.
गोड पदार्थांसाठी आहे.
गाजर हलवा
आणि हे गाजर हलवा
सगळ्यांनी हा गाजर हलवा. This is गाजर.
हे किती दिवस येते?
100 rupees up to Sunday evening, Sunday night.
रविवारी रात्रीपर्यंत आहे हा स्टॉल, तुम्ही येऊ शकता.
हे रविवारी रात्रीपर्यंत आहे.
आता
हे आपण आता दुसऱ्या माळ्यावर आलेलो आहे ना.
इथेच.
इकडे आता आपण दुसऱ्या मजल्यावर जातोय. हा, मला हे पहिल्यांदाच कळतंय ते. ओके, इथे आपण नेहमी जसे बाकीचे स्टॉल्स असतात तसे इथे वेगवेगळ्या वस्तूंचे, कपड्यांचे असे स्टॉल्स आहेत. पहिला स्टॉल आम्ही आहे श्रेयाज क्रिएशन म्हणून आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची इमिटेशन ज्वेलरी तुम्हाला बघायला मिळेल.
स्वातीचा भाऊ आहे ना तो.
नमस्कार.
हे स्वातीचा भाऊ होता तिथे.
हा ठीक आहे ना, नंतर आता इथे इथे पण फूडचा स्टॉल आहे.
स्टॉलचं नाव आहे मधुराज फूड वर्ल्ड. इकडे तुम्हाला सगळे तुम्ही नीट बघितले ते तिळगुळाचे लाडू. आता संक्रांत जवळ आली आहे म्हणून.
सांगा.
अच्छा, प्रॉन्स पिकल आहे, चिकनचं पिकल आहे आणि मधुराज म्हणून आहे इथे त्यांचं हे खरवस आहे, गुळाचा आणि साखरेचा दोन्ही प्रकारचे खरवस आहेत. अच्छा, CKPचे जे स्पेशल मसाले आहेत ते मसाले पण आहेत त्यांच्याकडे, पिठं पण आहेत, आंबोळी पीठ किंवा उपासाचं भाजणी पीठ, अशी थालीपीठाचं भाजणीचं पीठ, अशा सगळ्या प्रकारचे आहेत. आणि ओ हे बघा,
सोडे.
सोडे आहेत, मुरुड सोडे म्हणून आहे.
सोडे.
आणि नंतर आमसुलं,
आणि हे उभे सोडे आहेत बघ का. हे उभ्या सोड्यांना ना खूप महत्व असतं, म्हणजे खाण्यासाठी सुद्धा. तर ते हे उभे सोडे आहेत.
कोकणचा या मिरच्या आहेत तळायच्या, त्याच्यानंतर कुरडया आहेत, मिरगुंड आहे, नंतर पोह्याचे पापड आहे.
आणि इकडे लाडू आहे, बेसन लाडू आहे ना हे?
अच्छा, तूप आहे, प्युअर घी आहे, साजूक तूप म्हणतो ना आपण ते आहे.
बघा जरा उचला.
काय
अच्छा, होममेड चॉकलेट्स पण आहेत इथे. आता संक्रांत जवळ आली त्यामुळे तिळगुळाचे लाडू आहेत.
तुमचं सिक्की पिनचं स्पेशल काय याच्यामध्ये? अच्छा,
यांचं CKPचं वैशिष्ट्य म्हणजे रवा लाडू
रव्याचे लाडू.
रवा लाडू.
इथे आहे खास, असं त्यांनी सांगितलं. हे त्यांच्या स्टॉलचं पॅम्पलेट आहे आणि एवढे पदार्थ आहेत त्यांच्याकडे.
Thank you.
तुम्ही जर नीट हे केलं तर दिसेल तुम्हाला, खूप आहेत बघा, म्हणजे मी तुम्हाला दाखवते
नाही,
नीट पकडा.
आता. एवढे त्यांच्याकडे पदार्थ आहेत आणि तुम्ही ऑर्डर पण करून घेऊ शकता, तुम्हाला करून देतील. ओके, सो हे आणि हे पॅम्पलेट ओजस म्हणून
तर नक्की तुम्ही ह्या CKP food
स्टॉलला food festival.
बघूया.
आता इकडे म्हणाल ना तर
अरे यार हसतात ते संगीताताई.
सगळे पदार्थ खाण्याचेच आहे.
अच्छा, इथे खूप व्हरायटी आहे तुम्हाला.
खूप व्हरायटी आहेत बघा.
जशी आपण मगाशी तिथे व्हरायटी बघितली ना, इथे जरा वेगळ्या प्रकारचे आहे. आपण गुळपोळी आतापर्यंत बघितली नव्हती, ही गुळाची पोळी आज इथे दिसते, कारण आता संक्रांत जवळ आली त्यामुळे सगळ्यांना वेध असला होता तिळगुळाचे लाडू. आणि
भाजणीची पालकपुरी हे पण आज नवीन आयटम आहे.
अच्छा, आपण जी थालीपीठ करतो की नाही त्याच्याऐवजी त्यांनी पुरी केलेली आहे
गव्हाच्या पिठाचं पासून आहे.
हां, पालकपुरी.
भाजणीची पालक. नंतर बटाट्याचा चिवडा, मक्याचा चिवडा.
टेस्ट करा.
मैदा नाही आहे.
अच्छा, मरुधन हे म्हणून त्यांचं प्रॉडक्ट देत आहेत.
हो, मरुधन हा जो ब्रँड आहे, तर आम्ही महाराष्ट्रीयन टिपिकल ट्रेडिशनल जे सगळे स्वीट्स आणि नमकीन आहेत, असे एक 40 ते 50 प्रोडक्ट्सची आमची रेंज आहे. 30 वर्ष जुना आहे आमचा मरुधन आणि जास्तीत जास्त ऑथेंटिक घरगुती स्टाईलचे पारंपरिक पदार्थ आजही कसे लोकांना मिळतील याची आम्ही काळजी घेतो.
Thank you.
या काही CKP speciality पण तुम्ही पाहू शकता, कानवले वगैरे हे सगळे वेगळे आयटम.
थोडेसे अनकॉमन टाईपचे पदार्थ आहेत.
तुम्ही जर इथे नीट बघितलं ना तर कलरफुल करंजी, त्याला कानोले.
हा, याला म्हणतात काजाचे कानोले.
कानोले.
हा, कान्होले खरं करंजी, पण ह्याला ते स्पेशालिटी थोडी.
त्याचा जसं नावातच आहे सगळं की तुम्हाला ट्रॅव्हल फार केलं पाहिजे. आणि आम्ही इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक पॅकेजेस करतो आणि सिंगल फ्लाईट्स, हॉटेल सगळं करतो. जसं तुम्ही इकडे बघू शकाल, आम्ही एक GST registered company आहोत. आम्ही हॉटेल्स, फ्लाईट्स, अख्खं पॅकेज, डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल आणि सर्वात इम्पॉर्टंट क्रुझेस पण करतो. आणि आम्ही काही लक्झरी ब्रँड्स बरोबर टाईड अप आहोत. ते हे सगळे ब्रँड्स आहेत याच्याबरोबर आम्ही टाईड अप आहोत. आणि या सगळ्या आमच्या इंटरनॅशनल टूर्स आहेत ज्या झालेल्या आहेत. हे आमचे कस्टमर्सचे फोटो आहेत, तुम्ही बघू शकता, जसे की Mauritius, Maldives, Bali, Sri Lanka, South Africa, Cambodia आणि फार साऱ्या कंट्रीज आहेत. आणि या साईडला आमचे सगळे महाराष्ट्रातले स्टेकेशन्स आहेत, जसं की नाशिक आहे, इकडे बघू शकता.
हा, आता तुमच्या स्टॉलची माहिती जरा
मी स्वतः सुरू केलं, हा माझा स्वतःचा ब्रँड आहे.
ओके.
इथूनचं माझं 10वं वर्ष आहे.
अरे वा.
माझं हे सगळे मसाले तुम्हाला जे दिसत आहेत ते होममेड मसाले आहेत.
अच्छा.
स्वतः मी काही मसाले चे फॉर्म्युलेज करून म्हणजे स्वतः बनवलेले आहेत.
ओके.
हळद तिखट तर नॉर्मली आपण असतंच, पण काही काही गरम मसाला आहे, फिश मसाला आहे, संडे मसाला आहे, आमचं ऑथेंटिक भाजणीचं पीठ आहे, CKP मसाला आहे, बरेच असे मसाले आहेत, गोडा मसाले, ते सगळे स्वतःच आम्ही केलेले आहेत.
हां. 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 अच्छा. अच्छा. हां. हां.
आणि त्याच्याबरोबर माझं केटरिंग पण आहे, जर तुम्ही बघत असाल तर केटरिंग पण आहे.
अच्छा.
आणि माझे फराळ हा आउट ऑफ इंडिया जातो, सो ते पण आहे, म्हणजे तो पण माझा एक 10 वर्षाचा त्याचा पण अनुभव आहे.
अच्छा. ओके.
आणि याचबरोबर म्हणजे इथे मी माझे मसाले बाहेर पण 8-10 कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट होतात. सो
कार्ड आहे त्यांचं.
जास्तीत जास्त लोकांनी येऊन याचा उपभोग घ्यावा असं मला वाटतं.
Thank you.
मित्रांनो, हे बघा, या ताईंचं व्हिजिटिंग कार्ड आहे, हे तुम्हाला मी दाखवते. आणि
काहीतरी वेगळ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. हे फ्री जॅकेट्स आहेत सगळे आणि किती व्हरायटी आहे तुम्ही बघा, वेगवेगळी नावं.
हे बघा, जितकं तुम्ही खाता ना तितके त्यांचे पापलेट, सुरमई, कोळंबी, बांगडा.
त्याच्यानंतर हा, आणि नंतर तुम्ही
आणि हे सगळे स्वतः मी हँड पेंटिंग केलेले आहे.
आपण बघू मग या ताई तुम्हाला त्यांची माहिती. परत इथे जॅकेट्स तुम्ही बघा, जरा वेगळं डिझाईन आहे. आपण नॉर्मल जसं जॅकेट्स बघतो, अनकॉमन म्हणतो की नाही आपण, त्यापेक्षा काहीतरी वेगळं दिसेल तुम्हाला. नंतर इथे पण बाकी तुम्ही बघा, जे टॉप्स आहेत ते असे व्हायब्रंट आणि छान वेगवेगळ्या कलरचे आहेत आणि बघून असं फ्रेश वाटेल तुम्हाला. सो त्यांनी इथे बरेच, आता त्या ताई सांगतील तुम्हाला माहिती, फक्त मी आधी एकदा तुम्हाला दाखवते सगळं आणि मग त्या माहिती सांगतील ती आपण बघू.
इयरिंग्स.
हां, आता या ताई माहिती, ह्यांचा हा स्टॉल आहे, त्या माहिती सांगतात.
हॅलो एव्हरीवन, माझ्या ब्रँडचं नाव आहे हॅप स्प्रेडिंग हॅपीनेस आणि मी आता CKP food फेस्टला आहे 3 दिवस, आज, उद्या आणि परवा 10, 11, 12 तारखेपर्यंत.
हां.
आणि माझा सगळा स्टॉल आता मी तुम्हाला दाखवते.
हां.
तर मी सगळं स्वतः हाताने बनवते आणि मग सेल करते. सो माझं
हे हाताने बनवतात स्वतः.
USP हँड पेंटिंगच आहे. सो वेगवेगळ्या मटेरियल्सवर मी काम करते. हे सगळे आपले फ्रीज मॅग्नेट्स आहेत. तर आता खास फूड फेस्ट म्हणून आपण सगळे वेगळे वेगळे कोट्स केलेले आहेत. I am excited असे वेगळे वेगळे कोट्स केलेले आहेत. मेरे सपनों की बिर्याणी कब आएगी तू असं.
<chuckles>
त्याच्यानंतर हे सगळं तांबडा पांढरा आहे. त्याच्यानंतर हे मला तुम्हाला दाखवायला आवडेल, जाऊ तिथे खाऊ.
हो.
हा स्पेशल फॉर फूड फेस्ट मी असे मॅग्नेट्स बनवते.
येस. अच्छा.
त्याच्यानंतर हे असे डेस्क डेकोरसाठी पण आहेत, म्हणजे तुम्हाला कोणाला फक्त असंच डेस्कसाठी डेकोरेशन म्हणून ठेवायचं आहे तरी आपल्याकडे असं ठेवू शकतो.
तरी. असे आहे.
ही सप्तरंगी सरस्वती आहे, हे तुम्हाला कुठेही वेगळीकडे मिळणार नाही. मी स्वतः असं त्याची कॉन्सेप्ट केलेली आहे.
नाही. येस.
त्याच्यानंतर हे असे ब्रोच आहेत आणि हा ब्रोच आता तुम्ही बघू शकता, छान एकदम केलेला आहे युनिक कन्सेप्टमध्ये.
सुंदर.
त्याच्यानंतर हे सगळे पूर्ण हाताने बनवलेले इयरिंग्स आहेत, असे वेगळ्या वेगळ्या डिझाईन्समध्ये हँडमेड इयरिंग्स, म्हणजे त्याच्यामध्ये बनवायला खूप मेहनत लागते आणि पूर्ण क्लेनी बनवलेले जातात.
अच्छा. हे हँडमेड इयरिंग्स आहेत. हो. नक्की.
आणि त्याच्यानंतर हे दाखवूया आपण, हे माझ्याकडे हँड पेंटेड पॅचवर्क्स आहेत विथ कुर्तीचे फॅब्रिक्स आहेत, 2.5 मीटरचे फॅब्रिक्स.
अच्छा. अच्छा.
मग हे पेंटिंग पूर्ण मी स्वतः बनवले.
अच्छा.
असे वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत आपल्याकडे याच्यामध्ये वेगळे वेगळे.
हे बघा, हे भरपूर डिझाईन्स आहेत तुम्हाला आणि हे हँड पेंटेड आहेत हां, हे महत्वाचं.
हे पूर्ण हँड पेंटिंग केलेलं आहे आपण,
तुम्ही जर नीट बघितलं तर बघा ही रेघ बीग एकदम व्यवस्थित आहे, वाटणार
छान आहे ना खणाचे.
एकदम छान.
नाही. तुम्ही जर बघितलं तर खरंच वाटणार नाही तुम्हाला की ते हँड पेंटेड आहे ते आणि खरंच हँड पेंटेड आहे.
आणि हे बघा कलर्स पण बघा, म्हणजे अगदी खरी वाटेल अशी आपण नथ करायचा प्रयत्न केलेला आहे.
सुंदर केलेलं आहे. अगदी, अगदी.
असे कलर कॉम्बिनेशन्स वेगळे वेगळे करून संक्रांत स्पेशल म्हणून थोडे ब्लॅक पॅचवर्क्स केलेले आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे. अच्छा, संक्रांत स्पेशल, संक्रांत जवळ आली आहे म्हणून त्यांनी थोडंसं.
<laughs> मग त्याच्यासोबत असं मॅचिंग करून असं गोल्डनचं त्याला कॉम्बिनेशन असं केलेलं आहे.
अच्छा.
आणि कोणाला ह्याच्यासोबत असं कॉटनचं जर बेस हवाय तर असे आपल्याकडे कॉटन फॅब्रिक्स पण आहेत, अतिशय सॉफ्ट मटेरियलमध्ये आपण.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्हाला फॅब्रिक पण मिळेल, नुसतंच रेडीमेड आहे असं नाहीये.
येस, नुसतं येस, तुम्हाला फॅब्रिक पण तुम्ही हात लावून बघू शकता,
फॅब्रिक्स पण मिळतील.
खरं म्हणाल ना तर हे किती सॉफ्ट आहे हे बघू शकताय.
एकदम छान.
म्हणजे मी आता हे बघतीये त्याच्यामुळे मी सांगू शकते की खूप सॉफ्ट आहे. तर मित्रांनो नक्की या आणि व्हिजिट करा, कारण स्वतः व्हिजिट केल्याशिवाय हे समजणार नाही, त्याच्यामुळे स्वतः येणं गरजेचं आहे.
येस, समजणार नाही, करेक्ट. आणि हे सगळे दाखवते आता. हे सगळे जे आहेत हे युनिक आहे, शॉर्ट शर्ट म्हणतो आपण याला.
अच्छा, हां, ट्युनिक.
ह्याच्या
ताई सांगतील तेव्हा कळेल.
ज्यांनी कालपासून कलेक्ट केले नाहीये त्यांनी कृपया तिकीट खिडकीवर आज येऊ नये.
सो यांचे एकदा प्रॉडक्ट बघितलेत ना की अनाउन्समेंट होईपर्यंत आपल्याला बघता येईल.
ज्यांचे पासेस कलेक्ट केले नसतील त्यांना आजचा कार्यक्रम संपल्यानंतर ते पासेस मिळतील.
बघा, एकदम सुंदर बघितलेत तर बघा, व्हायब्रंट कलर आहेत एकदम.
या स्टेजवर ते कलेक्ट करावे.
आणि कलर कॉम्बिनेशन एकदम असं लाईव्ह म्हणतो ना आपण, कलर लाईव्ह कलर आहे. हां, आता त्या ताई माहिती सांगतायत.
सो आपण आता प्रॉडक्ट जे बघितले ते सगळे हँडमेड आहेत, हँडक्राफ्टेड आहेत. सो माझ्याकडे वेगवेगळ्या मीडियम्समध्ये तुम्हाला ज्वेलरी मिळेल. फॅशन ज्वेलरी म्हणतो आपण ह्याला. टेराकोटामध्ये आहे, फॅब्रिकमध्ये आहे, वुडनवर हँड पेंटेड आहे. तर मी जे घातलंय ते बांबूवर हँड पेंटेड आहे, ते घातलंय.
अच्छा.
असं तुम्हाला हँड एम्ब्रॉयडरीवालं मिळेल. हे पण फॅब्रिकवर केलेलं आहे.
ओके. हां.
आणि असे विविध प्रकारचे तुम्हाला सेट्स आहेत. नुसते इयरिंग्स पण तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, इयरिंग्स पण आहेत. आपण मगाशी ते बघितलं ते.
आणि अगदी रिझनेबल रेट आहे, खूप पॉकेट फ्रेंडली प्राइसेस आहेत. 70 रुपयापासून माझ्याकडे तुम्हाला गोष्टी मिळतील.
Thank you. आणि इको फ्रेंडली म्हणतो ना, खरं तसे आहे ते सगळे प्रॉडक्ट तुम्ही. आणि वर इथे तुम्हाला साडीज, ह्या साडीज पण आहेत.
हो, साड्या आहेत इथे, सेल आहे. सो या कुठच्याही साड्या घेतल्या तर 1500ला.
अच्छा, हा बघा, रिझनेबल आहे प्राइस आहे.
आणि ह्या पण आहेत, ते सगळे डिस्काउंटेडवर आहेत. 3000, 3500 असं आहे डिस्काउंटेड
ओके, डिस्काउंटेड प्राइसवर आहे. आणि ह्या ज्या दिसतात ह्या इथे बघा 50.
कलेक्शन आहे.
सर्व स्टॉल धारकांनी जरा लक्ष द्या, फक्त स्टॉल.
आणि कलर्स तर कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे.
हे पण क्रिस क्रॉस पॅटर्न आपण म्हणतो याला.
हां.
त्याचं एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल.
अच्छा, त्या ओपन करून दाखवत आहेत जरा बघा.
हे असं क्रिस क्रॉस पॅटर्न आहे, म्हणजे हे पॅटर्न सुद्धा मी स्वतः बनवते सगळं.
अच्छा. अरे वा.
आणि हे मागे असं पेंटिंग पॅच.
अच्छा, मला ह्याचं वैशिष्ट्य आवडलं की ह्यांचं पुढून आणि पाठून दोन्ही बाजूनी वेगळं आहे. म्हणजे असं एकच नाही आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही बाजू, ते फार वैशिष्ट्य आहे.
एकच नाही, yes, you get a variety of.
ताई, मग याची प्राइस काय?
कारण आजकाल असं नाही मिळत काय.
ह्याची 1550 प्राइस आहे, 1550.
हे वैशिष्ट्य आहे की हे दोन्ही बाजूनी वेगळं आहे तुम्हाला.
आणि बाकीचे हे जे आहेत ते हे खणाचे पण बघू शकता.
हां, खणाचे ते हे तर खूपच छान आहे, वेगळी काहीतरी आयडिया आहे.
हे खणाचे आहेत, ते पण तुम्ही बघू शकता.
खणाचे जॅकेट्स आहे तिथे.
हे टू वे आहेत, हे पण, येस, हे पण रिव्हर्सिबल आहेत.
हे पण रिव्हर्सेबल आहे.
हे तुम्ही ब्लॅक संक्रांतीला वापरा आणि इतर सणांना पुढून वापरा खणाचं.
हां, घालू शकतो आपण.
त्यामुळे दोन कन्सेप्ट एकातच तुम्हाला मिळून जाईल.
येस, बरोबर आहे.
तर हे माझं सगळं कलेक्शन.